मागील काही वर्षात महाराष्ट्रातील राजकारण प्रचंड अस्थिर झालंय. युती आणि आघाडीचं समीकरण सातत्यानं बदलत आहे. त्यामुळं आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नेमकं काय समीकरण असणार याबाबत अद्यापही अनिश्चितता आहे. अशातच भाजप महाराष्ट्र आगामी निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचा खळबळजनक दावा समोर आलाय. तसंच याबाबत भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांमध्ये नागपुरात नुकतीच बैठक पार पडल्याचा दावाही केला जातोय. त्यामुळे राजकीय चर्चांना एकच उधाण आलंय. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की नागपुरातील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली आहे. नागपूरमध्ये भाजप RSS यांची एक वैचारिक बैठक झाली. त्यामध्ये 3 राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकतं यावर मंथन झालं. या मंथनातून राज्यात भाजपनं एकट्यानं निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलंय, असा दावा आव्हाडांनी केलाय. उद्धव ठाकरे यांना आव्हान देत शिवसेनेतून बंड केलेल्या आणि शरद पवार यांना आव्हान देत राष्ट्रवादीतून बंड केलेल्या गटानं भाजपसोबत युती केली आहे. या दोन्ही गटाच्या नेत्यांना इशारा देत जितेंद्र आव्हाड म्हणाले, ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असं भाजप RSSच्या बैठकीत ठरवण्यात आलंय. ज्यांना राजकारण समजतं, ज्यांना राजकीय जाण आहे त्यांना लगेच समजलं असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही, असंही जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.